पाय पाणी करून घ्या, शेतकऱ्यांनंतर काढा.
सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. सर्वेश्वर भगवान की जय. संकटमोचन हनुमान की जय.
महादेव.
तुमचे वडील मी एका बैठकीतलं आहे उत्तमराव.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी आज शहरातील प्रतिष्ठित मतदारांच्या भेटीगाठी घेण्यासाठी नाशिक शहरात वैयक्तिक प्रचार दौरा आयोजित करण्यात आला होता. या प्रचार दौऱ्याच्या प्रारंभिक उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या आश्रमाला भेट दिली. उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी यांचं महानिर्वाण स्थान असलेल्या समाधीचं दर्शन घेतलं. यानंतर बाबाजींचे विशेष कृपापात्र सत्शिष्य श्री श्री अनंत विभूषित परमश्रद्धेय स्वामी माधवगिरीजी महाराज आदरपूर्वक सत्कार करत आशीर्वाद प्राप्त केले. याप्रसंगी स्वामी माधवगिरीजी महाराज यांनीही राजाभाऊ वाजे यांच्या पाठीवर खास येवल्याचा पैठणी शेला टाकत निवडणुकीसाठी विजयी भव अशा शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे, शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे, संस्थेचे अध्यक्ष मधुभाऊ जेजूरकर, शैलेश सूर्यवंशी, सुनील निरगुडे, हर्षद पटेल, निलेश मोरे, अरुण वाघ, पिराजी पवार, भारत पवार, संतोष जेजूरकर, शशी राऊत उपस्थित होते. MN भारतसाठी संदेश केदारे, नाशिक.
ओके.